तौसिफ भाऊ यांची बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती. पिंपळगाव राज्यात भव्य सत्कार समारंभ. बुलढाणा राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी तौसिफ भाऊ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या मोठ्या नियुक्तीच्या निमित्ताने पिंपळगाव राज्यात भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात गावातील आणि वॉर्डातील प्रतिष्ठित व्यक्तींसह नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. सत्कार समारंभाच्या प्रमुख उपस्थितांमध्ये जनसेवा संस्थेचे संस्थापक विशाल भाऊ साटोटे, उपसरपंच वसंता तेलंग आणि वार्ड मेंबर आवेशुल्ला खान यांचा समावेश होता. नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष तौसिफ भाऊ यांनी आपल्या भाषणात युवा पिढीला प्रेरणादायी संदेश दिला. त्यांनी सांगितले की गावातील आणि वॉर्डातील विद्यार्थ्यांनी प्रगती साधून आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या इतर मान्यवरांमध्ये मनोज भाऊ इंगळे, दिनेश भाऊ तेलंग, परशुराम खिरोडकार, भिकाजी इंगळे, सचिन इंगळे, प्रवीण तायडे, आकाश म्हात्रे, निशिकांत तेलंग, नितीन मोरे, अजय तेलंग, प्रशांत इंगळे, नागेश म्हात्रे, राज हजर होते.
नितिन भाऊ. उसी के साथ हमारे युवा पत्रकार सहकारी तौसीफ शेख, इनका मीडिया के, दिल्ली मीडिया के जिला अध्यक्ष पद के एक ऑर्गेनाइजेशन है जो, उसके लिए इनका जिला अध्यक्ष पद के लिए चुनाव किया गया है. उसके लिए मैं तौसीफ भाई को अभिनंदन करता हूँ.
तरुण वर्ग, लहान मित्रमंडळी, त्याचप्रमाणे जिल्हा पत्रकार नियुक्तीमध्ये तौसिफभाई यांची निवड झाली, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यानंतर आपण या ठिकाणी केक काटला.